या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे कोल्हापुरात येत्या सोमवारी लोकार्पण होत आहे. तब्बल बेचाळीस वर्षांच्या लढ्यानंतर कोल्हापूर सर्किट बेंच साकारत असून खंडपीठासाठी एक निर्णायक पाऊल पडलं आहे. सतरा ऑगस्ट रोजी कोल्हापूरच्या सर्किट बेंचचं मेरीवेदर ग्राउंडवर उद्घाटन होणार आहे. त्यानंतर अठरा ऑगस्टपासून सर्किट बेंचच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुद्धा प्रारंभ होणार आहे. सीपीआर रुग्णालयासमोर असलेल्या जुन्या कोर्टाच्या इमारतीमध्ये सर्किट बेंचचं कामकाज सुरू होणार आहे. कोल्हापूर सर्किट बेंचचे नियमित कामकाज सुरू होत असल्याच्या पार्श्वभूमीवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेने सीपीआर चौक परिसरात सतरा ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीत प्रायोगिक तत्वावर नो पार्किंग आणि नो हॉकर्स झोन लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या सीपीआर चौक ते करवीर तहसील कार्यालय, सीपीआर चौक ते दसरा चौक आणि सीपीआर चौक ते सिद्धार्थनगर कमान या तिन्ही मार्गांचा समावेश आहे. या मार्गांवर वाहनांचे पार्किंग आणि कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण करता येणार नाही. या नियोजनाबाबत नागरिक, रहिवासी व वाहन चालकांनी सहकार्य करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी केलं आहे.